स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी पदभरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, तलाठी भरतीचे जे आदेश आहेत तर तीन हजार तलाठी नियुक्ती आदेशापासून वंचित तलाठींच्या नियुक्त्या रखडलेल्या आहेत. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, तलाठी भरती प्रक्रिया पूर्ण झाली आहे, निकाल लागून नऊ ते दहा महिने झाले तरीही राज्यातील काही जिल्ह्यातील तीन हजार चारशे तलाठ्यांचे नियुक्ती आदेश देण्यात आले नाहीत. त्यामुळे नियुक्ती आदेशापासून तलाठी भर वंचित आहेत. तीन ते चार वर्षानंतर तलाठी पदभरती मोठ्या प्रमाणात राबवली गेली. त्यात बघा, तलाठी भरती पूर्ण होऊन कागदपत्रांची पडताळणी झाली आहे, मात्र काही नियुक्ती आदेश अजून दिले गेलेले नाही आहेत. बघू शकता तुम्ही इथं सोलापूर जिल्ह्यातील ही अपडेट आहे. एकशे तेरा एकशे तेरा नवीन सॉरी एकशे तेरा नवीन जे तलाठी आहेत मित्रांनो, त्यांना दिव्यांग बांधवांसह अनेक माजी सैनिकांना आरक्षणापासून तलाठी पदभरती झाली आहे, तर त्यांना लवकरच नियुक्ती आदेश मिळणार आहेत. आणि बघा याच्यात बघा, याच्यामुळे सर्व नाराजी पसरलेली आहे उमेदवारांमध्ये की तलाठी पदभरतीचे अजूनपर्यंत तुम्ही जे नियुक्ती आदेश आहे ते दिलेले नाहीत. ठीक आहे, तर तलाठी भरतीच्या पेपर फुटीमुळे भरती वादग्रस्त ठरली होती. आपण बघितलेच होते, भरपूर घोटाळे वगैरे झाले होते, नातेवाईक सापडले होते, टी सी एस कंपनी वगैरे भरपूर मॅटर चाललं होतं मित्रांनो हे. तर तुम्ही बघू शकता की अद्यापही आता बघूया आपण, जिल्ह्यातील एक हजार चौवेचाळीस उमेदवारांनी नियुक्ती आदेश दिले होते, मात्र बाकीच्या जिल्ह्यातील बघा चारशे तलाट्यांना अद्यापही नियुक्ती आदेश दिले गेले नाहीत. त्या तलाट्यांना नियुक्ती आदेश देण्यात यावेत अशी मागणी होत आहे. तलाट्या तलाठी भरतीमध्ये अनेक ठिकाणी हायटेक कॉपीचे प्रकार पण आपल्याला दिसले. नॉर्मलायझेशनमध्ये पण घोटाळे झाले, चुका झाल्या खूप असे भरपूर, तरी पण शासनाने नियुक्ती आदेश द्यावेत अशी विद्यार्थ्यांची मागणी होत आहे, उमेदवारांची मागणी होत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.